लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिक शहरात आढळली पुरातन पेशवेकालीन रहाट. जलवाहिनीसाठी खोदकाम सुरू असताना ही सापडली रहाट. नाशिक शहरातील जुने नाशिक परिसरात स्मार्ट सिटीच्या वतीनं पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू असताना मधली होळी परिसरात पेशवेकालीन रहाट सापडली आहे. मधली होळी येथे जलवाहिनीसाठी खोदकाम सुरू असताना ही रहाट सापडली आहे. ही रहाट जवळपास 90 वर्षापूर्वी बुजवली गेली असल्याची चर्चा परिसरात आहे. ही रहाट पेशवेकालीन असून अशा जवळपास 22 रहाटी जुने नाशिक परिसरात असण्याची शक्यता देखील आहे. आताही ही रहाट रंगपंचमी करताना पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. रंगपंचमीच्या दिवशी विधिवत जलपूजन करून तसेच पालखी मिरवणूक काढून या ठिकाणी मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी करण्यात येणार आहे. ही रहाट 12 बाय 12 फूट असून या रहाटीची खोली 5.5 फूट आहे. रंगपंचमीसाठी या रहाटीत नैसर्गिक केसरी रंग खास फुलांपासून तयार करण्यात येणार आहे. या रहाटीविषयी येथील मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अधिक माहिती दिली आहे.
शासकीय स्तरावरती रंगोत्सव साजरा करण्यासाठी शासकीय स्तरावरच्या लागणाऱ्या सर्व परमिशन पोलीस खात्याच्या तसेच महानगरपालिका, स्मार्ट सिटी अंतर्गत पुरातत्व विभाग, जिल्हा कलेक्टर ऑफिस सर्व ठिकाणच्या परमिशन आम्ही घेतल्या आणि जवळजवळ 80 वर्षानंतर आम्ही रहाड ही सर्व रंगप्रेमींसाठी ओपन करून देण्यात आहे.
कशा पद्धतीने उत्सव साजरा करणार?
पारंपरिक पद्धतीने रंगोत्सव साजरा होणार आहे. पालखी काढणार आहे. जलदेवतांची पालखी काढून विधिवत या रहाडीमध्ये त्यांचं स्थापन पूजन करून स्थापना करण्यात येऊन सगळ्यांसाठी रंगोत्सव ओपन म्हणजे वापरण्यासाठी खुली करण्यात येणार आहे. सरदार
नाशिकमध्ये पेशवेकालीन ही सातवी रहाड आहे. टोटल नाशिकमध्ये 22 पेशवेकालीन रहाडी आहेत. एक म्हणजे आपलं शनी चौकामधली आलं लक्षात पंचवटीमध्ये, दुसरी दिल्ली दरवाजापाशी, त्याच्यानंतर तिवंदा चौकामध्ये आहे, तांबट गल्लीत आहे, हे मधले दंडे हनुमानापाशी आहे, त्याच्यानंतर मधली होळी आहे, सूर्यनारायण मंदिरापाशी रहाड एक, त्याच्यानंतर खाली रोकडोबाच्या तिथं पण एक रहाड होती, ती काय अजून लक्षात नाही येते पण तिथं पण सांगता. आणि ही 50 वर्षानंतर ही रहाड. आणि आमचे पूर्वज जे होते म्हणजे आमचे आजोबा किंवा जे मधले होळी तालीम संघाचे पदाधिकारी म्हणजे वामनराव चंद्रात्रे, त्याच्यानंतर वसंतदेव धर्माधिकारी आलं लक्षात, त्याच्यानंतर हे रामचंद्रदेव आणि कोण लक्ष्मीकांत दीक्षित यांनी त्यावेळेस सांगितलं की ही 50 वर्षापूर्वी ही राड ओपन 1950 साली ओपन केलेली होती.
दीक्षित, लक्ष्मीकांत दीक्षित. 1950 साली.
त्याच्यानंतर ही आज 72 वर्षानंतर ओपन झालेली आहे.
ही मधल्या होळीची जी रहाड आहे ही पुरातन पेशवेकालीन रहाड आहे आणि जे जाणते जुने जे लोक आहेत त्यांनी सांगितलं 80 वर्षापूर्वी ही राड उघडली गेली होती, त्याच्यानंतर ही उघडली गेली नाही. पेशवेकालीन रहाड आहे, 250 वर्षापूर्वी जवळजवळ ती बांधली गेलेली असावी.
1950 साली उघडलेली का काय?
हां हां
1950. हो.
स्मार्ट सिटीच्या माध्यमातून ज्यावेळेस पाईपलाईनचं काम चालू होतं तर पाईपलाईन काढताना त्यांनी जो काही खड्डा केला त्यावेळेस त्या राहाडीचे काही अवशेष आम्हाला सापडले. मग त्याच्यानंतर त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली, स्मार्ट सिटीवाल्या लोकांनी आम्हाला खूप मदत केली, सहकार्य केलं आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे, जर काही पुरातन लोकांची भावना असेल, जर का राहाड असेल तर आम्ही ते काम आम्ही वेगळ्या मार्गाने नेऊ. त्याप्रमाणे त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की तुमची पाईपलाईन जी आहे ती वेगळ्या मार्गाने न्या. त्याप्रमाणे सहकार्य करून त्यांनी ते पाईप काढले आणि आज ह्या घडीला तुम्हाला जी दिसते रहाड त्या पद्धतीने ती उभी आहे. आणि त्याप्रमाणे आता 30 तारखेला रंगपंचमी आहे, त्या दिवशी विधिवत पूजा अर्चा करून या राहाडीमध्ये रंगपंचमी साजरी केली जाईल. आता हे आमचे कार्याध्यक्ष जे आहेत भूषण जुन्नरे, ते तुम्हाला थोडक्यात माहिती देतील.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.